नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव. घोटी कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोचे आजचे बाजारभाव काय, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ घेत असताना प्रामुख्याने डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवलेलं शेतकरी माझ्यासोबत आहेत. प्रथमतः त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी तुषार अंबादास कातोरे, राहणार वाडीवरी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट दोनशे पंच्याण्णव दोनशे सत्त्याण्णव.
आज किती कॅरेट आणले तुम्ही?
दीडशे.
दीडशे कॅरेट आणले. किती क्षेत्र आहे तुमचं?
अं, ते अडतीसशे गाडी.
अडतीसशे काडी, म्हणजे साधारणतः आपलं आठ पाचची लागवड आहे, ट्रॅक्टर चालतो.
हो.
साधारणतः पाऊण एकर, एक एकर. अजून किती बाकी आहे तोडायचं?
अजून अं, पन्नास एक गाडी निघाल.
म्हणजे दोनशे कॅरेटचा तोडा होईल. आ, कोणत्या व्यापाऱ्याने माल घेतलाय? यांनी घेतला.
धर्मेंद्र साठ.
आपका नाम क्या है?
धर्मेंद्र जायसवाल.
क्या भाव लिया है माल?
साढ़े तीन सौ, तीन सौ ऐसा माल है.
साढ़े तीन सौ, तीन सौ. क्या रेंज, हाईएस्ट रेंज क्या है आज मंडी में?
ईरान का है पाँच सौ, सवा पाँच सौ.
वीरान का पाँच सौ, सवा पाँच सौ तक है. आगे कितने दिन ये रेंज रहेगी, क्या लगता है आपको?
रहने वाला है बाजार अभी. मानसून है कि सब आधा टमाटर खराब हो जा रहा है.
खराब हो रहा है, धूप बहुत बढ़ रही है, पानी कम है, बराबर.
धूप बहुत ज़्यादा है, पानी कमी है, तो झाड़ जो है झाड़ सूख रहा है,
सूख रहा है. मित्रांनो, रहने वाला है पक्का?
तो बाजार बाजार रहने वाला है. सौ में सौ टक्का बाजार रहने वाला है.
कितने दिन रहेगा?
अरे सीजन पूरा पार करेगा, तीन सौ, साढ़े तीन सौ, चार सौ, पाँच सौ बाजार रहने वाला है.
ऐसा बाजार रहेगा.
क्लियर.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं. आप कहाँ के मंडी में माल जाता है आपका?
मुंबई.
मुंबई जाता है. हमेशा यही मंडी से माल खरीदते हैं?
चार महीना यहाँ रहते हैं, फिर तीन महीना नारायण गाँव, दो महीना नासिक,
अच्छा, नारायणगांव रहते हैं. नारायणगांव में जून में जाते हैं?
जून जुलाई,
जून जुलाई अगस्त में जाते हैं. बाद में पीपल गांव जाते होंगे, हिवर गांव जाते हैं, सिन्नर.
दो नहीं दो महीना एवर गाँव, दो महीना एवर गाँव, फिर दो महीना गिरनारा, एक डेढ़ महीना एम पी.
ओके ओके. पूरा साल भर में टमाटर का बिजनेस करते हैं.
टमाटर टमाटर
ये साल क्या उम्मीद है पूरा दो दो हजार चौबीस का? अभी तो आप फिलहाल बोल रहे हैं कि एक दो महीना तो मार्केट बहुत अच्छा रहेगा.
अभी नहीं, बाजार रहेगा, बाजार क्लियर रहेगा.
रहेगा, लेकिन
क्या पानी कमी है, झाड़ सूख रहा है, टमाटर भी कम निकल रहा है, आधा टमाटर सूख नहीं जा रहा है.
तो हमारा किसान है जिसने हमारा टेक्नोलॉजी ली है, उसके उनको पूछते हैं क्या लग रहा है, धूप बहुत है, म्हणजे ऊन जास्त आहे, माल कमी पडतो असं व्यापाऱ्याचं या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु तुम्ही टेक्नॉलॉजी घेतल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
मला तर असं अजून अजून माझ्या झाडाची पत्ती अजून खराब नाही होईल. माल तर भरपूर आहे अजून झाडावर.
हा कितवा तोडा आहे आपला?
अं, तिसरा तोडा आहे, चौथा तोडा आहे.
चौथा तोडा, दोनशे कॅरेट निघाला. याच्या अगोदर दोनशे, अडीचशे, तीनशे गेले असतील, चारशे, म्हणजे आजचा तोडा पकडून सहाशे कॅरेट आपण क्रॉस करतोय.
चारशे कॅरेट.
अजून साधारणतः हजार बाराशे कॅरेट निघतील, काय वाटतं?
हो, बाराशे कॅरेट निघाला.
निघायला पाहिजे. मित्रांनो, हा अंदाज देत असताना देखील आजचा बाजारभावाचा अंदाज दिला. आपण मार्केट कमिटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आजूबाजूला टोमॅटोच्या गाड्या देखील आपण बघतोय.
प्रामुख्याने जसं व्यापाऱ्याने सांगितलं की बाजारभाव टिकण्याची दाट शक्यता आहे, परंतु त्यासाठी वाढलेल्या उन्हामध्ये आपण आपल्या पिकाची काळजी घेत असताना, पाणी कमी असताना आपण त्या ठिकाणी पाण्याची कमतरता असेल किंवा वाढलेल्या तापमानामध्ये टुटा अब्सोलुटा असेल, फळांना डंक मारणारी माशी असेल, होणारा तिरंगा असेल, यासाठी डॉक्टर किसानच्या यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ दिलेच आहे. आजच्या व्हिडिओमधून एका वाक्यामध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो. पाण्याची कमतरता असेल, वाढलेल्या उन्हामध्ये चांगल्या दर्जाचं सिलिकॉन असेल, सीवीडचा वापर करा. डायरेक्टर पाचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट असा स्प्रे जर सहा सात दिवसातून घेत राहिले तर झाडाला जैविक आणि अजैविक ताणापासून तुम्ही वाचू शकता, चांगल्या दर्जाचा माल मार्केटमध्ये आणू शकतात. घोटी बाजार उत्पन्न समितीतून हा व्हिडिओ देत असताना परत एकदा व्यापाऱ्याकडे येतो. आपको मैं एक खाली एक छोटा सा सवाल पूछ रहा हूँ. तीन सौ साढ़े तीन सौ वीरांग का मार्केट है, पाँच सौ साढ़े पाँच सौ. ये देशी टमाटर है, इसका भी साढ़े तीन सौ चार सौ रुपये मार्केट है. अ, उनका आवक बहुत अच्छा है. एक एकड़ के अंदर डेढ़ सौ जाली आज लाया है, आपने लिया है और पचास जाली तो तोड़ने का बाकी है. अवरेज जब ज़्यादा निकालना है तो अच्छे से खेती करना जरूरी है. माल का क्वालिटी अगर मार्केट में लाओगे तो मार्केट बढ़ता है क्या नहीं?
हाँ, बराबर, माल क्वालिटी रहेगा तो बाजार बढ़ेगा.
पक्का अच्छा क्वालिटी का माल के लिए कभी भी रहता है.
अच्छा क्वालिटी बाजार टाइट कभी भी रहता है.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बाजारभावाचा घोटी उत्पन्न बाजार समितीतून तुला तुम्हाला दिला. पिंपळगाव बाजार समिती असेल, नारायणगाव असेल, नाशिकमधून आतापर्यंत तीन चार व्हिडिओ दिले. आजचा हा व्हिडिओ मार्च महिन्यातून आजच्या दिवशी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस ला हा व्हिडिओ दिला. तुम्ही मार्केटमध्ये व्हिडिओ हा बघितला, शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि एप्रिल पंधरा ते जून पंधरा पर्यंत बाजारभाव कसा असेल तो लवकरच एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.